रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
सुंदर.
हे जग ज्याने निर्मियले त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. किती सुंदर सुंदर हे जग ज्याने निर्मियले त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. सृष्टीचा हाच खरा पालन करिता रे, सृष्टीचा हाच खरा पालन करिता रे, खरोखरीच हा सुखकारक न विघ्न विनाशक रे. किती सुंदर सुंदर हे जग ज्याने निर्मियले त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. हा सूर्य बाळी ओ बाळी, जसे भगिनींच्या कुंकू दिसे ओ कपाळी. हा सूर्य भाळी ओ बाळी, जसे भगिनींच्या कुंकू दिसे ओ कपाळी. देतो हा सर्वांना प्रकाश शक्ती रे, देतो हा सर्वांना प्रकाश शक्ती रे, खरोखरीच हा सुखकारक न विघ्न विनाशक रे. किती सुंदर सुंदर हे जग ज्याने निर्मियले त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले.
आयडीबीआय बँकेने आम्हाला ही संधी दिली आहे सर्वात पहिले, आणि या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही उंदरे या गावामध्ये आलो आणि इथे सरपंचांना भेटलो आणि सरपंचांनी ती संधीचं सोनं द्विगुणित करून टाकलं असं आम्ही म्हणू. आणि इथे आल्यावर आता जे त्यांनी आम्ही तुम्ही आमचं स्वागत केलेलं आहे याच्याने आम्ही पूर्णपणे भारावून गेलेलो आहे. कारण का या असं स्वागत मी कधी कुठे आयुष्यात म्हणजे आधी पहिले कधी बघितलं नव्हतं ग्रामपंचायत आणि या सगळ्या लेवलला. आणि खले साहेबांच्या खले सरांच्या प्रयत्नाने आणि अं, खले साहेबांच्या प्रयत्नाने आणि भरत साहेबांच्या इनिशिएटिव्ह घेऊन जो भरत साहेबांनी ऍक्टिव्हनेस दाखवला, फटाफट लगेच फोन करून की सर आम्ही करतो, तुम्ही फक्त तुमच्या आणि तुमचं बघा, बाकी सगळं आम्ही नियोजन सगळं करून टाकतो. आणि आता जे नियोजन वगैरे इतकं छान दिसत आहे, स्वागत समारंभ झालाय आणि खरंच आम्हाला खूप छान वाटतंय. आणि आम्हाला अं, विद्यार्थ्यांसाठी आम्हाला विद्यार्थ्यांसाठी काही करण्याची संधी मिळाली. आता स्वागत समारंभ ज्या मुलींनी काही कविता जी सादर केलेली आहे ती कविता म्हणजे लाखात मोलाची होती ती कविता, कारण का त्यामध्ये अं, आपलं शेवटी परमेश्वराबद्दल काही जे शब्द बोलले गेले ते पण खूप महत्वाचे होते आणि ते जी सुविधा पण दिलेले आहेत आणि या काही प्रोजेक्टर आहे, सगळ्या ऍक्टिव्हिटीज इथे दिसत आहेत सगळे, खूप, हे पण खूप वाखाणण्याजोगं आहे. तर इथे आल्यानंतर आम्ही छोटंसं आम्हाला जे काय आम्हाला मिळालेलं आहे, आपण आता I D B I बँकेकडून दोन कॉम्प्युटर आणि एक प्रिंटर या शाळेला, रिटघर या जिल्हा परिषद शाळेला देण्याचं एक मार्गदर्शन मिळालेलं आहे.
आज अ, व्यासपीठ आणि I D B I बँकेचे दोन शाखांचे दोन मॅनेजर साहेब, असे I D B I बँका अशा बऱ्याच पनवेलमध्ये आमच्या एक अ, दहा मिनिटाला गेली का बँक लागतं. परंतु आज I D B I बँकेचे मॅनेजर आपल्या ऑफिसमध्ये आले किंवा ते आदईला गेले, आदईची कोणीतरी माझा नंबर दिलं नंबर दिलं तर त्यांना एवढंच एक सांगू इच्छितो का तुम्ही चांगल्या ठिकाणी आलं आणि तुम्ही जी वस्तू दिली, काय समजा कॅम्प्युटर दिलं, प्रोजेक्टर दिला, तो तुमच्या चांगल्या कामाला लागला आणि त्याचा चांगला उपयोग होतोय. कारण काही ठिकाणी असं असतं, वस्तू तुम्ही देता पण त्या वस्तूचा उपयोग चांगला होत नाही. थलेसरन सरा मुरबरी आणि एकदा त्यांना ना जे बोलायचं असं थलेसर आमचे आहेत. थलेसर ही शाळेसाठी बऱ्याचशा गोष्टी ऍक्टिव्हिटी या केलेल्या आहेत आणि याचं आम्हाला ते श्रेय देतात. पण थोडंफार आमचं खारूचं म्हणजे एक छोटासा वाटा आहे, पण नव्याण्णव टक्के थलेसरच करतात. फक्त एक काय कुठं अडचण आली तर आम्ही दुरुस्त करतोय, ती प्रश्न सॉल्व्ह करतोय. तर I D B I बँकेचा एक आभार मानतोय मी असं, कारण बऱ्याच बँका आहेत, बऱ्याच शाखा आहेत, बऱ्याच तुमच्यापेक्षा काही मोठ्या मोठ्या बँका आहेत, मोठे मोठे ट्रान्झॅक्शन होतात, पण तुम्ही इथं आमच्या एक छोट्या शाळेला येऊन एक तुम्ही प्रोजेक्टर दिलं, तुम्ही एक लॅपटॉप दिलं, तुम्ही ज्या काय वस्तू दिल्या हे आम्हाला एकदम समाधानकारक आहे. आमची मुलं शिकतील, कारण हीच मुलं भविष्याचा पाया आहे. कारण आमचं विषय दुसरी गोष्ट का आज एकच शाळा नाही, माझ्या गाव पंचायतमध्ये पाच शाळा आहेत. हं? दिल्यानंतर हात पण कापून घ्यायचं ही वृत्ती आमची नाहीये, पण त्या पाचही शाळेना कशा शाळेला संगणक होईल किंवा कसं होईल, तुम्ही नाही तर तुमच्या अजून दुसऱ्या कुठल्या बँकेचे कनेक्टेड असेल तर त्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या जवळजवळ जवळजवळ बावीस ते पंचवीस महिला गट आहेत आपल्या पंचायतमध्ये. तर पंचवीस महिला गटांना आम्हाला एक कार्यक्रम घ्यायला लागते कुठं पंचायतमध्ये, तर त्याच्यावर हा जो तुम्ही दाखवलं असं जर आम्हाला तुम्ही एक जर जर दिलं तर काय होईल, सरळ सगट ती आपली शिडी टाकली का तो कार्यक्रम बरोबर आपल्याला दाखवता येईल. कुठल्या योजना आज मोदी ऑनलाईन आपल्या इथं हायस्कूलमध्ये आम्ही एक कार्यक्रम ठेवले, काही सरकारचाच नियोजन आहे तो तो कार्यक्रम ठेवले. तर असं करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी, आणि आमची पंचायत गरीब आहे, गरीब म्हणजे अशी, कारण शेतकरी लोक ही घरपट्टी टॅक्सेस भरायला बरेचशी जीवावर येतात आणि काही बिल्डर आहेत ते नैना आल्यामुळं ते पण अगदी खाली बसलेत. कारण आम्ही ज्या वेळेला पंचायत ताब्यात घेतली त्यावेळेला दहा लाख रुपये कर्ज होता वरचा, पण आता तो फेरून आम्ही साधारण लाईनला आलेत, पण लाईनला येऊन आल्यानंतर पण आज ह्या गोष्टी आम्हाला शक्य नाही. तरी सुद्धा जेवढं काय आम्हाला होतं तेवढं मला तर एक अभिमानास्पद बोलावंसं वाटतं का पनवेल तालुक्यात दुंद्रा पंचायत ही अशी पंचायत आहे का हप्त्याला आठ दिवसाला कुठला ना कुठला कार्यक्रम काय वाटप हे चालू आहे. ते पंचायतीच्या माध्यमातून असू द्यात, कुठल्या शेअर्स फंडाच्या असू द्यात, अशा तुमच्या सारे दानशूर लोक आहेत त्यांच्या माध्यमातून असू द्यात, असं आहे तर ते होतंय ना. अजून कसं करून पाच शाळेना कसं काय करता येईल, आता मी मगाशी सांगितलं ताईना लेडीजच्या समस्या, त्या लेडीजच्या बद्दल हायस्कूलमध्ये आता आता आम्ही सातवी आठवी दहावी पासून बारावी पर्यंत गेलो. आज आमची मुलगी ही पनवेलला जाण्यासाठी तिला पन्नास शंभर रुपये लागायचे, पण आज इथं शिकल्या मुला ती मुलगी पनवेलला तिला शंभर रुपये लागत नाही, इथं ती फुकट चालत येतं आणि फुकट जातंय. ह्योच ती मुलगी आज शिकली तर ती काहीतरी भविष्यात बारावी झाली तर ती कुठला क्लास कुठला काहीतरी करील, म्हणून त्या मुली सुद्धा आता शिकायला लागल्या आहेत ना. आतापर्यंत हे जे हायस्कूलमध्ये शंभर टक्के निकाल लागतं आणि थडी सरांचा पण चांगला परफॉर्मन्स आहे, सगळ्या शालेय ऍक्टिव्हिटीज सगळ्या चांगल्या झालेल्या आहेत आणि कुठल्या आणि ही केंद्र शाळा असता कारणानं सर्व शिक्षक इथे येतात, मिटिंग घेतात. आता हा जर तुम्ही प्रोजेक्टर दिले, या प्रोजेक्टरच्या माध्यमातून त्यांच्या कुठल्या ऍक्टिव्हिटी असतील ते सगळ्या शिक्षणापर्यंत जातील. म्हणजे तुम्ही सगळं व्यवस्थित काम केलेलं आहे. आणि आम्हाला एकच विनंती आहे तुम्हाला का अशीच आपल्या दुंद्रा असो, चिंचवली असो, रिटघर असो, तुमच्या बाकीच्या शाळा आहेत या शाळेला थोडंफार काय थेंबे थेंबे तले साचे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी सांगला होता शंभर रुपये घेण्याऐवजी एक रुपया घ्या, ते शंभर लोकांचा घ्या, कारण शंभर लोकांचे ते एक एक रुपया घेतला तर शंभर लोकांना वाटतं का मी शाळेसाठी एक रुपया दिला. नाही, जो शंभर रुपये तुम्हाला देतोय तो काय म्हणतोय, हे शाळेसाठी मी शंभर दिले, म्हणजे तो एक मोठा होतो. मोठं न करताना आपण असं काय करा का थोडं थोडं आता म्हणजे सांगितलं लेडीजसाठी करा, तुम्ही एकाच दिवशी एकाच घड्याळ द्या, काय का असं छोट्या प्रमाणात जर आपण जर केलं तर आपल्याला तुमच्या मनाला समाधान असेल. तुमच्या बँकेकडं शिकार पैसा हे बोलणार नाही, पण तुमच्या ज्या काही ऍक्टिव्हिटी आहेत, काही ठिकाणी जो फंड राहतं त्या फंडातून तुम्ही करा, अशी आम्हाला तुम्हाला हात जोडून विनंती आहे करमाची. कारण आणि आता आपण थोड्या दिवसानच एक माझी एक संकल्पना होती, कारण आमच्याकडं क्रिकेट हा एक धंदा झालेला आहे. क्रिकेटच्या मॅची ठेवायच्या, ते पैसे गोळा करायचे आणि त्या मॅची ह्या पुढाऱ्याचं नाव टाकायचा, त्याचा टाकायचा, त्या त्याच्याकडून पाच हजार, त्याच्याकडून दहा हजार, त्याच्याकडून दोन हजार, असे करून जे पैसे जमवतात ते पैसे घेऊन गोव्याला जायचा, कुठं लोणावळ्याला जायचा आणि पार्टी करायची, मग ती दारू प्यायची आणि वाटाला ऍक्सिडेंट होऊन मरायचा. म्हणजे त्या आई वडिलांचा मुलगा चांगला असतं, वाटाला मेल्यानंतर त्याला पापाला वाटेकरी कोण होतो, आपण दहा हजार देणार.
कारण आपण जर त्या क्रिकेटवाल्यांना जर पैसे दिले नाही तर ती दारू प्यायला जातील का? म्हणजे एक जरा कमी प्रमाणात होतील. म्हणून आम्ही ते कुणालाही या वर्षी पैसे द्यायचे नाही ठरले. आणि त्याच्या माध्यमातून एक पन्नास सायकली आपल्या हायस्कूलच्या मुलींना ह्या भेट आपल्यातर्फे द्यायचे आहेत. त्याच्यात तुमच्या बँकेला काय जर सहकार्य करता असेल का बाबा दहा सायकली आम्ही देतो, कुणी पाच देतो, कुणी दोन देतो, तरी पण आम्ही घ्यायला आम्ही बजेट त्याचा वाढवू, पन्नासच्या ऐवजी साठ करू, साठाच्या ऐवजी सत्तर करू. तर कुणाला काय द्यायचं असेल, कुणी तुम्हीच नाही कुठल्याही बँकेने किंवा तुमचा कोण दोस्त असेल तर त्यांनी त्या सायकली द्यावा किंवा सायकलींचे पैसे द्यावा. आम्हाला काही त्या पैशांची गरज नाही, तुम्ही सायकली आणून दिल्या त्या मापाच्या तरी चालतील, हे केलं. म्हणून असं काही प्रकार आम्ही करत आहेत हल्ली.